प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं AHILYANAGARची महानगरपालिका एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातल्या. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलंय, त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली आज.
संजय राऊत यांनी आज प्रेस घेतली, त्या प्रेसमध्ये त्यांनी नगरच्या महानगरपालिकेचा उल्लेख केला आहे. तीनशे ते चारशे कोटीचा भ्रष्टाचार आहे पालिकेत असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर तुम्ही आता नगरमधून नगरसेवक होते, तर काय प्रतिक्रिया आहे तुमची यावर?
आम्ही नगरसेवक असताना देखील महासभेत यांचं भ्रष्टाचाराबाबत बोललेलो आहे वारंवार. आणि ज्यावेळेसपासून प्रशासक आले महापालिकेत, प्रशासनाचा भ्रष्टाचार अधिकच वाढलेला आहे. तुम्ही बघा, आज रस्तेत जवळजवळ मागील वर्षात दोनशे कोटींची कामं नगर शहरात झालेत. त्या दोनशे कोटींचे जर एस्टिमेट बघितले तुम्ही, रस्त्यांचे असतील किंवा गटारीचे असतील किंवा लाईटीचे असतील, हे एस्टिमेट जर आपण बारक्याने बघितले तर इतके यांनी एस्टिमेटमध्ये पैसा खाल्लेला आहे. आता कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत, तुम्ही उदाहरण घ्या, कोणताही घ्या, न्यू आर्ट्स कॉलेजच्या समोरचा कॉन्क्रीटचा रस्ता घ्या, आपल्या डी एस पी चौक ते पत्रकार चौक असू किंवा झेड पी शाळेसमोरचा कॉन्क्रीट रस्ता असू किंवा गल्लीतले कोणते कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत, एस्टिमेटमध्ये बऱ्याच एस्टिमेटमध्ये खाली स्टीलचा उल्लेख केलेला आहे, स्टील नाही टाकलेले, बऱ्याच ठिकाणी प्लास्टिक शीट नाही टाकलेले, जे लेंथ आणि ब्रेड एस्टिमेटमध्ये उल्लेख केलेले आहेत, जी किती खोदाई केली पाहिजे, किती खाली फूट त्यांनी खोदाई करून सोलिंग करून सगळं रस्ते केले पाहिजे. तर त्यामध्ये प्रत्यक्षात जर तुम्ही ऑडिट केलं तर भ्रष्टाचार भरपूर आहे, प्रचंड आहे. आणि प्रशासक आल्यामुळं नगरसेवक नाहीत म्हणून यांना प्रश्न करायला कोणी नाही, प्रशासक आल्यामुळं हे मोकाट सुटलेत. यांनी एवढ्या मोठ्या प्र-, प्रमाणात भ्रष्टाचार केलाय.
अद्यापर्यंत आमच्यापर्यंत ती तक्रार पोचलेली नाही, परंतु ऐकलेल्या माहितीनुसार अशी माहिती मिळते की बाबा वीस आणि वीसशे वीस ते तेवीसच्या दरम्यानच्या कामाबाबतची त्यांनी तक्रार केलेली आहे, परंतु ही तक्रार वस्तुस्थितीला धरून नाही. कुठलीही बोगस कामं या महापालिकेमार्फत झालेली नाहीत किंवा कामे न होता बिलं देण्याचा वगैरे प्रकार अजिबात झालेला नाही आणि होतही नाही.
आता राज्य सरकार, केंद्र सरकार निधी पाठवतोय, महापालिके पण निधीतून कामं होतात आहेत. दोन हजार तेवीसला डिसेंबरला आपली मुदत संपलेली आहे. आता दीड वर्ष झाले, दीड वर्षाच्या वर झाले की प्रशासक काम करते. आता प्रशासक काम करते म्हणजे काम कोण मंजूर करतं नियमाने? आयुक्त आणि त्यांची जी महासभा मीटिंगमध्ये होती त्यात कोणताही नगरसेवक नसतो, काही नसतो. पण हे प्रशासन पुढाऱ्यांकडून पण पैसे घेतात की रस्त्यावर पाटी लावायचं की ह्या अमुक अमुक पुढाऱ्याच्या निधीतून काम केलं म्हणून. मग आज आपण नगर फिरलं ना, बरेचसे पाट्या तुम्हाला दिसतात की याच्या याच्या विकास निधीतून काम केलं. याचं खरं प्रशासक हे काम करतंय, हे जनतेचा पैसा आहे. कर कोण भरतं? जनता भरती, जनता टॅक्स भरतो. आज एखाद्याने पेट्रोल जरी घेतलं शंभर रुपयाचं, चाळीस बेचाळीस रुपये सरकारला जाते. आपण घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, हे जनतेच्या पैशातूनच हे कामं होतात. आणि हे प्रशासक पुढाऱ्यांकडून पैसे घेतात की त्यांच्या पाट्या लावायच्या की आम्ही आम्ही काम केलं दाखव म्हणून. आता काही ठिकाणी असं आहे की जे मागच्या दीड वर्षाआधी डीपीडीसी कमिटीमधून त्यावेळेसचे खासदार होते सुजय विखे, त्यांनी कामं मंजूर करून आणले असतील, तर कुठं ते भाजपची विखेंची पाठीच दिसत नाही, दुसऱ्याच पुढाऱ्यांचे नाव टाकून दिलेले आहेत त्याच्यावर. म्हणजे हे प्रशासक आहे ना, आणि अनधिकृत बोर्डावर सामान्य जनतेचे हातगाडी करणार, टपरी काढून घेणार, त्यांचे फ्लेक्स जरी लागले तरी काढून घेणार नियमात नाही म्हणून, जे कष्टाने काम करणार आहेत. मग तुम्ही प्रशासक म्हणून कामं मंजूर करतात ना, मग तुम्ही पैसे घेऊन बोर्डाची विकृती का करतायत? तुम्ही तुम्हाला हे अधिकार कोणी दिला? याच्यावर आयुक्तांनी उत्तर दिलं पाहिजे. आज आयुक्तांनी स्वतः नगर शहरात फिरलं पाहिजे की प्रशासनाच्या काळात किती कामं मंजूर झाले, जे महापालिकेचा निधी आहे त्याच्यात, महापालिकेचा पण हिस्सा आहे त्याच्यात, आणि हा हे जनता कर भरती ना. ठीक आहे, आता नगरसेवक नाही, महापौर नाही, कोणाचे जनतेचं श्रेय आहे ना, पण आयुक्त काहीच बोलायला तयार नाही त्याच्यावर. दुसरा प्रश्न, या रस्त्यांमध्ये तीस टक्के घोटाळा झाले, दोनशे कोटीचं जरी तुम्ही धरले तर त्याचं तीस टक्क्याप्रमाणे आम्ही विधानसभेच्या आधी पण सांगितलं होतं की ह्या कामांमध्ये तीस कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही पत्रही आयुक्तांना दिलं होतं, आयुक्तांनी तरी त्याच्यावर काही कारवाई नाही केली.
ही वस्तुस्थिती नाही आहे. मुळामध्ये इतक्या मोठ्या रकमेचे कामही देखील झालेली नाही आणि AHILYANAGAR शहरातील नागरिक जागरूक आहेत. काही जरी चुकीचं झालं तरी त्याचा मोठ्या प्रमाणात तक्रारी महापालिका प्रशासनापर्यंत येतात आणि नागरिकांच्या तक्रारीची देखील आम्ही दखल घेऊन त्या आम्ही गोष्टी करेक्ट करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. महापालिका ही मनपा अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालते आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचे काही इनपुट्स घेतले जातात. शेवटी या शहरातील जनतेनेच त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांना त्या समस्येची जाणीव आहे आणि काही समस्या सोडवण्यामध्ये त्यांचे इनपुट्स देखील महत्त्वाचे असतात. त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधणे काही गैर नाही.
तुम्ही कचरा गाडीचा विषय घ्या, आज नियमाने कचरा गाडी दारोदारी दिवसाड गेली पाहिजे. कचऱ्याचं जे त्यांनी बिल आकडेवारी दाखवलेत की एवढं टन आम्ही उचलतोय, याच्यात बी मोठा भ्रष्टाचार आहे, हे जनतेसमोर येऊन देत नाही. येतं एकतर नगर शहर कचऱ्याचं साम्राज्य बनलंय. तुम्ही नगर शहरात पुण्यातून या नाही तर कोणत्याही भागातून या, तुमचं स्वागत कचऱ्यानेच होतंय. आम्हाला नागरिकांची एवढी तक्रारी येत आहेत की कचरा गाड्या येत नाहीत. हे जे ठेकेदार आयुक्तांनी नेमलेले आहेत, ठीक आहे, मग ते पण म्हणतात की ठेकेदार काम करत नाही, आम्हाला उत्तर देतात अधिकारी लोक.
पण आयुक्तांनी तर स्वच्छता अभियान चालू केले ना, ते कसं येतात रस्त्यावर स्वच्छता अभियान करायला?
आयुक्तांनी एक दिवस झाडू मारून स्वच्छता होती का? नाही होत. त्याच्यासाठी सिस्टम लागती. त्यासाठी आपल्या शहरात जवळजवळ एकशे तीस ते एकशे पन्नास कचरा गाड्या लागतात. तुमचं एवढ्या कचरा गाड्या असल्यावर कलेक्शन होणार, तेवढ्या गाड्या नाही येत. तुम्हाला सांगू, केंद्र सरकारने तीन कोटी रुपये पालिकेला दिले ते दोन हजार वीस साली. मी आम्ही त्यावेळेस नगरसेवक होतो. साठ गाड्या खरेदी केल्या त्यावेळेस, त्या पैशातून साठ गाड्या खरेदी तरी केल्या. त्यावेळेस त्यांनी कितीतरी साडेतीन चार लाखाला एक कचरा गाडी घेतली छोटीवाली. मी गुगलवर बघितलं तर त्या गाडीची किंमत एक दीड लाखांनी कमी होती. त्यावेळेस मी महासभेत बोललो पण त्यांना की तुम्ही याची मार्केट प्राइस आणि ही वेगळी आहे, तुम्ही इथं जास्त कसं दाखवतायत. त्यांनी एकमेकांना सांग इशारा करून ते गुंडाळून टाकली मीटिंग त्यावेळेस. म्हणजे आणि आज त्याच चाळीस गाड्या तुम्ही जुन्या महापालिकापाशी गेले तर त्या कच कचऱ्या गाड्यांचा ढिगारा लागलाय, जे नवीन गाड्या खरेदी केल्या. आणि त्यावेळेस आट अशी होती की ह्या ह्या गाड्या दहा वर्ष वापरायच्या पालिकेने, त्याची दुरुस्ती करून त्याची सर्व्हिसिंग करून ती आट होती. मग तुम्ही मला सांगू, आता दोन वर्ष झाले, दोनच वर्ष त्या गाड्या वापरल्या, दोन अडीच वर्ष झाले, ते चाळीस गाड्या तेवढ्या कचऱ्या गाड्या नाही आहेत कलेक्शनला. तुम्ही लँडफिलवर गेले जिथं आपला सगळा नगरचा कचरा जातो, बुरुडगावच्या लँडफिलला, त्या लँडफिलला तुम्ही जाऊन परिस्थिती बघा, इतका वास येतो, आजूबाजूच्या गावकऱ्यांना त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे त्या बुरुडगावच्या लोकांच्या. तिथं देखील रोजचे रोज प्रक्रिया झाली पाहिजे असा नियम आहे. तुम्ही इंदोरला जाऊन बघा, रोजचे रोज ते आलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया होती, त्याचं खत होतं, प्लास्टिक वेगळं होऊन सगळं स्वच्छ होतं. तिथं आग लागली जाती जाती वर्षात नाही एकदा, तुम्ही जर बघितलं तर अशी परिस्थिती त्यांची आहे. हे सगळं भ्रष्टाचार, त्याच्यातून पण कचरा जेवढा गोळा केला जातो त्याच्यापेक्षा जास्त बिलं हे पालिका काढतीये. आणि आयुक्तांना खरंच हिंमत असेल तर त्यांनी हे सगळं ऑडिट रिपोर्ट जनतेसमोर दाखवावं. आयुक्तांनी कचऱ्याच्या ह्याच्यात असेल, मेडिकलचं पण क्षेत्र आहे, गव्हर्नमेंटकडनं एवढे मेडिकलच्या योजना येतात, औषधं उपचारासाठी गोळ्यासाठी एवढे पैसे येतात, त्याचा हिशोब दिला जात नाही. आरोग्याच्या ह्याच्यात देखील हे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करतायत.
तुम्ही आता मेडिकलचा उल्लेख केला तर आयुक्तांनी आता दोन तीन दिवसाखाली ना काहीतरी तीन डॉक्टरांवर कारवाई केली, बोगस डॉक्टर म्हणून, त्यांच्याकडे कुठली अशी पदवी नाही, तीन डॉक्टरांवर त्यांनी कारवाई केली.
अहो कारवाई केली पण तुम्ही भ्रष्टाचार थांबवला का? नाही थांबवला ना. तुम्ही जे भ्रष्टाचार करता त्याचा पण हिशोब दाखवा ना. आम्ही मागच्या वेळेस पण महासभेत हे आरोग्य विभागाचा भ्रष्टाचार त्यांना दाखवलेला होता. रस्त्याचा असन, कचरा गाडीचा असन, टाउन प्लॅनिंगचा विषय तुम्ही घ्या मॅडम. टाउन प्लॅनिंगमध्ये आज नगरकरांना जेवढे बिल्डर आहेत, जेवढे घरं बांधतायत, तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारा, काही मागणी केल्याशिवाय काही घेतल्याशिवाय सह्या होत नाही टाउन प्लॅनिंगमध्ये. आज अशी परिस्थिती आहे. नगरमध्ये बांधकाम किती चालू आहेत रोज, दर महिन्याला बांधकाम कम्प्लिशनला यायला त्याला, आणि त्यांना अधिकारी दम देतात की तुम्ही पुढाऱ्यांकडे जाऊ नका, नगरसेवकांकडे जाऊ नका. आणि तिथं देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. टाउन प्लॅनिंगला किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. आणि हे प्रशा निवडणुका न घेतल्यामुळं, प्रशासक असल्यामुळं अजून त्यांचा डबल भ्रष्टाचार चालू झालेला आहे आयुक्तांचा. आणि टाउन प्लॅनिंग असू, रस्ते असू, मेडिकल असू, याच्यावर उत्तर आयुक्तांनी दिलंच पाहिजे.
संजय राऊत यांनी आज अजून एक केला नगरचे जे आमदार आहेत ते फक्त भगवा पंचा आणि टिळा घालून फिरतायत, त्यांचं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही असं सुद्धा ते बोलले. त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
खरं पाहिलं तर आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हिंदुत्व आहे, सगळे अठरा पकड जाती धर्माला घेऊन चालायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व फक्त धर्मापुरती नव्हतं, तर त्यांच्या राज्यातले प्रत्येक लोकांच्या आर्थिक परिस्थिती असू, सामाजिक बांधिलकी असू, मग शांतता असू, परत आरोग्याविषय असू, शे शेतकरीचा विषय, कोणताही विषय असू, महाराजांच्या काळात प्रत्येक गोष्टीकडे बॅलन्स होता. तर हिंदुत्व म्हणून फक्त आपल्या धर्माचा विषय नसतो की हिंदुत्व म्हटलं की फक्त धर्मावर बोलणं किंवा धर्मावर हे करणं. हिंदुत्व म्हणजे आज आपल्या नगर शहरातल्या बाजारपेठीचं काय झालेलं आहे, बाजारपेठ सर्जेपुरातले कापड बाजारातले व्यापारी म्हणतात अजून जर बाजारपेठ अशी राहिली, आज आर्थिक परिस्थिती एवढी ढासळली आहे की पहिल्यांदी नगरच्या इतिहासात की बा कापड बाजार आणि शहर सर्जेपुरातले व्यापारी दुकानं विक्रीला काढलेत. दुकानं विकत नव्हते तिथे व्यापारी कधी, आज व्यापाऱ्यांनी दुकानं विक्रीला काढलेत. का बरं? कारण की आर्थिक परिस्थिती एकदम कोलमडलेली आहे. ते एक विषय. परत शांत हे सगळीकडे बॅलन्स पाहिजे. पालिकेतला भ्रष्टाचार असो, हिंदुत्व म्हणजे फक्त धर्माचा विषय नाही, तर हिंदुत्वाचा विषय म्हणजे लोकांचं आरोग्य असो, लोकांच्या सामाजिक विषय असो किंवा हे आर्थिक विषय असो, सगळीकडे बॅलन्स पाहिजे. जरी आज आपण फक्त जर वाद घालत बसलो तर बाजारपेठेत ठप्प होतात. तुम्ही जेवढे इतिहासकार आहेत त्यांच्याकडून जर आपण इतिहास तपासला तर जिथं जिथं शांततेचं वातावरण नाही तिथं बाजारपेठी ठप्प होतात. म्हणून सामाजिक बांधिलकी महत्त्वाची आहे. हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वाचे विचार सगळ्यांचेच आहेत. आमच्या अनिल भैया राठोडांचे तेच विचार करून आम्ही काम केलेलं आहे, आम्ही केलं. पण अनिल भैया राठोडांनी आम्हाला कधी द्वेष शिकवला नाही. भैयांना कधीही वरतून उद्धव साहेबांचा फोन नाही आला किंवा बाळासाहेब ठाकरेंचा फोन नाही आला की तुम्ही अशांतता पसरत आहेत, तुम्ही चुकीचं बोलतायत. मग भैया सामाजिक बांधिलकी वापर, आता कोरोनाचं उदाहरण घ्या, कापड बाजारात व्यापाऱ्यांची दुकानं बंद होते. अनिल भैयांनी काही विचार न करता ते कापड बाजारातले व्यापारींना कलेक्टरकडे आम्ही गेलतो, म्हणजे ते आर्थिक दृष्ट्यांकडे पण लक्ष द्यायचे. शहरातली जी बाजारपेठ आहे तिथं पण त्यांचं लक्ष राहायचं की बाजारपेठ पण चालली पाहिजे. म्हणजे हा एक फार मोठा गैरसमज झाला की हिंदुत्व म्हणजे फक्त धर्मावर बोलणं किंवा एक भाग, तर हिंदुत्व म्हणजे सग त्यात सगळं भाग आला.